शूरपणा दाखविणारे व ग्रहांत उंदीर मारणारे असे जे गोखले, आपटे, चिमणजी, आंधळा, पानसरा, काळ, बोहार इत्यादी हे निरर्थक मांगमहारावर स्वाऱ्या घालून विहिरी भरीत होते व गरोदर बायकांसही देहांत शासन करीत होते, ती बंदी झाली. आणि पुणे प्रांती मांगमहारांचे कल्याण करणारे दयाळू बाजीराव महाराजाच्या राज्यात अशी अंधाधुंदी होती की ज्याच्या मनास वाटेल त्याने मांगामहारावर नाना प्रकारची तुफाने घेऊन शेंदाड शिपायासारखा जुलूम करीत होते. ती बंदी झाली. किल्ल्याच्या पायात घालण्याची बंदी झाली. आमचा वंशही वाढत चालला. मांग महार यातून कोणी बारीक पांघरून पांघरले असता ते म्हणत की यांनी चोरी करून आणले हे पांघरून तर ब्राह्मणांनीच पांघरावे. जर मांग महार पांघरतील तर धर्म भ्रष्ट होईल असे म्हणून त्यास बांधून मारीत. पण आता इंग्रजांच्या राज्यात ज्यास पैसा मिळेल त्याने घ्यावे. उंच वर्णातील लोकांनी अपराध केला असता मांगाचे किंवा महारांचे डोके मारीत होते. ती बंदी झाली. जुलमी बिगार गेली. अंगाचा स्पर्श होऊ देण्याची मोकळीक कोठे कोठे झाली. गुलटेकडीच्या मैदानात चेंडू दांडू खेळण्याची बंदी झाली. बाजारात फिरण्याची मोकळीक झाली. अहो, वर सांगितल्याप्रमाणे दया करणारे बंधुजन हो, अजून तरी सांभाळा. थोडासा जरी स्वदेशी या महान दुःखाच्या सागरातून बाहेर काढण्याचा अभिमान धरा. निर्भिमानी असा परमेश्वराने एकही प्राणी उत्पन्न केला नाही, परंतु तुमच्या मनातील अभिमान कोणत्या सैतानाने काढून नेला असेल तो नेवो. पहा बरे, तुम्ही कावळ्याच्या जातीकडे लक्ष द्या. त्याचे वर्णन करताना मला कोठे आश्चर्य वाटते की परमेश्वराने कावळ्यास खोड दिला आहे, पण ते खोडीचा उपयोग सन्मार्गाकडे करतात. परंतु मनुष्यावर कितीही ईश्वराची प्रीती की मनुष्यास बुद्धी म्हणून जी काही अमौलिक वस्तू दिली आहे तिचा ते उपयोग सन्मार्गाकडे करीत नाहीत. परंतु सर्वच करीत नाहीत असे नाही, काही मनुष्य उपयोग करीतात. असतो या दोहोची तुलना करताना मूर्ख कोण व शहाणे कोण याविषयी मी सांगत नाही. आता निपक्षपातीपणे दयाळू सरकारचे राज्य झाल्यापासून एक चमत्कारिक गोष्ट झाली आहे. ती लिहिताना मला मोठे आश्चर्य वाटते. ती असे की ब्राह्मण पूर्वी आम्हास वर सांगितल्याप्रमाणे दुःख देत होते, तेच आता माझे स्वदेशीय प्रिय मित्रबंधू आम्हास या महान दुःखातून बाहेर काढण्याविषयी रात्रंदिवस सतत मेहनत घेतात. परंतु सर्वच ब्राह्मण घेतात असे नाही. त्यातून ज्यांचा विचार सैतानाने नेला आहे ते पूर्वीसारखाच आमचा द्वेष करतात. आणि जे माझे प्रिय बंधू आम्हास बाहेर काढण्याविषयी प्रयत्न करतात त्यास म्हणतात की तुम्ही तुम्हास जातीबाहेर टाकू. आमच्या प्रिय बंधूंनी मांग महारांच्या मुलांच्या शाळा मांडल्या आहेत व या शाळांना दयाळू इंग्रज सरकारही मदत करीतात. म्हणून या मानलेल्या शाळांना फारच कमी आहे. अहो, दारिद्र्याने व दुःखाने पिडलेले मांग महार लोक हो, तुम्ही रोगी आहात तर तुमच्या बुद्धीला ज्ञानरूप औषध द्या. म्हणजे तुम्ही चांगले ज्ञानी होऊन तुमच्या मनातील कुकल्पना जाऊन तुम्ही नीतिमान व्हाल. तर तुमचा रात्र दिवस ज्या जनावराप्रमाणे हजऱ्या घेतात त्या बंद होतील. तर आम्हा झटून अभ्यास करा. तर आता झटून अभ्यास करा म्हणजे तुम्ही ज्ञानी होऊन कुकल्पना करणार नाहीत. परंतु हेही माझ्याने सिद्ध करवत नाही. यास उदाहरण, जो शुद्ध शाळेत शिकलेले पटाईत सुधारले म्हणवितात ते पण एखाद्या वेळेस रोमांच उभे राहण्याजोगे वाईट काम करतात. मग तुम्ही तर मांग महाराज आहात. याच प्रकारे हा निबंध इथे संपतो. तरी मुक्ता साळवे यांनी त्यांच्या निबंधात वरील प्रमाणे मांगा महाराजांच्या दुःखाविषयी आपले मत मांडलेले आहे.